Kolhapur जिल्हा दूध उत्पादक संघ अर्थात गोकुळमध्ये अध्यक्षपदाच्या निवडीत नवा ट्विस्ट निर्माण झाला होता. विद्यमान अध्यक्ष अरुण डोंगळे यांनी राजीनामा दिल्यानंतर त्यांच्या जागी नव्या अध्यक्षाची निवड होण्याचं निश्चित झालं होतं. ही निवड प्रक्रिया आज संचालक मंडळाच्या बैठकीत पार पडली असून याकडे खरं तर संपूर्ण जिल्ह्याचं आणि राज्याचं लक्ष लागलं होतं. नेमकं यामध्ये कोणता निर्णय घेण्यात आलाय आणि आता अध्यक्षपदी कोण विराजमान झालंय तेच सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. गोकुळचा नवा अध्यक्ष महायुतीकडून असावा यासाठी वरिष्ठ नेत्यांकडून जिल्ह्यातील स्थानिक नेत्यांवर दबाव आणण्यात आला होता. यामुळे अध्यक्षपदाच्या निवडीत नवा पेच निर्माण झाल्याचं सुद्धा चित्र होतं. सत्ताधारी गटाकडून शशिकांत पाटील चुयेकर यांचे नाव जवळपास निश्चित मानलं जात होतं. मात्र राज्यातील वरिष्ठ नेत्यांनी यात लक्ष घातल्याने परिस्थिती पुन्हा गुंतागुंतीची झाली होती. गोकुळच्या अध्यक्षपदाच्या निवडीसंदर्भात गुप्तता पाळण्यात आली होती आणि या अध्यक्षपदासाठीचं नाव बंद पाकिटात ठेवून संचालक मंडळाच्या बैठकीत ते उघड केलं गेलं. या संदर्भात माहिती देताना वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी माजी अध्यक्ष विश्वास पाटील यांच्या मार्फत हे पाकिट संचालकांपर्यंत पोहोचवण्यात आलं आणि अशी हे पाकिट असं देण्यात येणार होतं याची माहिती सुद्धा हसन मुश्रीफ यांच्याकडून देण्यात आली होती. आणि याच पार्श्वभूमीवर हसन मुश्रीफ, पालकमंत्री प्रकाश आंबेडकर, आमदार सतेज पाटील, विनय कोरे आणि चंद्रदीप नरके यांच्यात तब्बल 1.5 तास बंद खोलीत चर्चा करण्यात आली होती. त्यानंतर संचालकांसमोर बैठक घेऊन या सर्व प्रक्रियेबाबत माहिती सुद्धा देण्यात आली होती. अरुण डोंगळे यांच्या राजीनाम्याचं प्रकरणही राज्यभर चर्चेचा विषय ठरलं होतं. त्यांनी सुरुवातीला राजीनामा देण्यास नकार दिला होता. मात्र हसन मुश्रीफ व सतेज पाटील यांच्यासोबत झालेल्या चर्चेनंतर अखेर त्यांनी अध्यक्षपदाचा राजीनामा दिला. अरुण डोंगळेंच्या अध्यक्षपदाच्या निवडीवेळी निवडणूक ही mahavikas aghadi किंवा महायुतीच्या नावाने नव्हे तर शाहू विकास आघाडीच्या नावाने लढवण्यात आली होती. त्यामुळे आता गोकुळच्या अध्यक्षपदाची माळ कुणाच्या गळ्यात पडते याबद्दल सर्वांनाच उत्सुकता होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी kolhapur जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ अर्थात गोकुळच्या अध्यक्षपदाच्या निवडीमध्ये थेट हस्तक्षेप केल्याने महायुतीचा आता अध्यक्ष सर्वांना मिळालाय. गेल्या काही दिवसांपासून गोकुळ अध्यक्षपदावरून बरीच चर्चा रंगली होती. अनेक राजकीय चर्चांना सुद्धा वेग आला होता. मात्र या सर्व चर्चांना आता पूर्णविराम मिळालाय. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांचे चिरंजीव गोकुळ संचालकपदी आता अध्यक्ष असणार आहेत. navid mushrif असं त्यांचं नाव आहे आणि त्यांची अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. दरम्यान नवीद यांच्या निवडीला हसन मुश्रीफ यांनी विरोध केला होता. मात्र त्यांच्याच नावावर शिक्कामोर्तब करण्यात आला आहे. त्यामुळे गोकुळमध्ये राज्य पातळीवरील हस्तक्षेप दिसून आलाय.
गेल्या काही दिवसांपासून अरुण डोंगळे यांनी राजीनामा देण्यास नकार दिल्यानंतर गोकुळचं राजकारण ढवळून निघालं. त्यामुळे अध्यक्षपदी कुणाची वर्णी लागणार याची चर्चा लागली होती. गोकुळच्या अध्यक्षपदी सर्वसामान्य चेहरा म्हणून गोकुळचे संस्थापक आनंदराव पाटील चुयेकर यांचे चिरंजीव शशिकांत पाटील चुयेकर यांच्या नावावर जवळपास शिक्कामोर्तब करण्यात आला होता. मात्र पुन्हा एकदा अखेरच्या क्षणी मुख्यमंत्री फडणवीस यांनी हस्तक्षेप करत महायुतीचा अध्यक्ष झाला पाहिजे अशी भूमिका घेतल्याने गुरुवारी जिल्हा बँकेच्या अध्यक्षांच्या दालनामध्ये 2.5 तास बैठक झाली. या बैठकीमध्ये नेत्यांनी चर्चा करत यामध्ये नाव ठरवत बंद लिफाफ्यातून ज्येष्ठ संचालक माजी अध्यक्ष विश्वास पाटील यांच्याकडे ते नाव सुपूर्त केले होते. आज तो लिफाफा खोलण्यात आला आणि नवीद परदेशात असल्याने त्यांना तातडीने कोल्हापुरात बोलवण्यात आल्याने त्यांच्याच नावाची चर्चा सर्वाधिक रंगली होती. Kolhapur जिल्हा बँक आणि गोकुळ अध्यक्षपद घरी आल्याने हसन मुश्रीफ यांची जिल्ह्याच्या राजकारणात कमांड वाढली आहे. महायुतीचे सरकार राज्यात असल्याने आता सतेज पाटील यांची कोल्हापूरमध्येच कोंडी करण्याचा सुद्धा प्रयत्न महायुतीच्या नेत्यांकडून सुरू आहे, हे सुद्धा या निमित्ताने पाहायला मिळालंय. सतेज पाटील आणि हसन मुश्रीफ यांच्यातील समझोता हा अजूनही झाला नाहीये आणि यातील कुठेतरी राजकारण सुद्धा नेहमीच चर्चेचा विषय ठरलेला आहे. अरुण डोंगळे यांचं बंड शांत करण्यात आलं तरी सुद्धा महाडिक गटाच्या Kolhapur मुंबई फेऱ्या सुद्धा सुरू होत्या. त्यामुळे गोकुळमध्ये वेगळं काही घडणार का अशी सुद्धा चर्चा रंगली होती. मात्र संचालकांनी एकजूट दाखवल्याने त्याचा फारसा काही परिणाम झाला नाहीये आणि अखेर हसन मुश्रीफ यांचे चिरंजीव navid mushrif यांच्या नावावर आता शिक्कामोर्तब करण्यात आलाय. खरं तर कोल्हापूरचं हे जे काही राजकारण होतं गोकुळच्या बाबतीतलं, याबद्दलचं तुमचं मत काय आहे आणि हसन मुश्रीफ यांच्या चिरंजीवाची अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सुद्धा तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.